नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका संकलित मूल्यमापन सत्र 1 म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा 2024ची आहे. Question number 1, listen carefully and write the words. शिक्षकांनी सांगितलेले शब्द विद्यार्थ्यांनी ऐकून लिहायचे आहेत. इथे सरावासाठी काही शब्द दिलेले आहेत. Home, poor, busy, wrong, read, fine. Question number 2, make a list of words beginning with C. सीने सुरुवात होणारे शब्द लिहायचे आहेत. Cat, cup, cupboard, call, cone, cake, catch, cap, computer. Question number 3, find the smaller words hidden in the following words. Colourful, छोटे लपलेले शब्द शोधून लिहायचे आहेत. Colour, hour, full, four. Second, balloon, ball, all, on, no. Question number 4, translate the complete sentence into your mother tongue. 1, I am playing with a ball. मी चेंडूने खेळत आहे. Second, goats eats green leaves. शेळ्या हिरवी पाने खातात. Question number 5, fill in the appropriate dates and days. Today is Monday. येस्टरडेचा वार लिहायचा आहे, संडे येणार आणि टुमॉरोचा वार लिहायचा आहे, ट्यूजडे येणार आहे. समजा येस्टरडेला 10 ऑगस्ट तारीख असेल तर आज किती तारीख असेल? काल समजा 10 तारीख असेल तर आज किती तारीख असणार आहे? 11 असणार आहे पुढची डेट. आणि टुमॉरो 12 ऑगस्ट म्हणजे 12 तारीख असणार आहे. समजा टुमॉरोला सॅटरडे असेल तर टुडेला फ्रायडे येणार आहे, येस्टरडेला थर्सडे येणार आहे. म्हणजेच हे बॉक्स व्यवस्थित लिहायचे आहेत. यासाठी तुम्हाला डेज ऑफ वीक स्पेलिंग व्यवस्थित पाठ कराव्या लागणार आहेत, तरच याची उत्तरं लिहिता येतील. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांचे पेपर आवश्यक असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत. Question number 5, write the following words in alphabetical order. Alphabetical order म्हणजेच ABCD प्रमाणे वर्ड्स लावायचे आहेत. Answer, apple, banana, grapes, mango. Question number 6, draw a picture of any birds or animals of your choice. तुम्हाला आवडणारा पक्षी किंवा प्राणी कोणतंही एक चित्र काढायचं आहे. इथे दोन्हीही दिलेले आहेत चित्र, यापैकी कोणतंही एक चित्र काढा. Question number 7, write a short report about yourself. स्वतःविषयी माहिती लिहायची आहे 4 ओळी 4 गुणांसाठी. माय नेम is, विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाव लिहायचं आहे.
I am 11 years old. विद्यार्थ्यांनी स्वतःच इथं वय लिहायचं आहे. I study in fifth class. I live in Bhugaon. विद्यार्थ्यांनी जिथे राहत आहे त्या ठिकाणाचं इथे नाव लिहायचं आहे. Question number 8, write the rhyming words for the following. 1, king, answer ring. Make, answer take. Book, answer took. तुम्हाला दुसरा शब्द जर येत असेल तर तेही उत्तर लिहिलं तरी चालेल. Question number 9, write the opposite words. Small, big, happy, unhappy किंवा सॅड, इन, आउट. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. Question number 10, read carefully and write each word in the proper column. Words दिलेले आहेत, त्याचं वन आणि मेनी, एक वचन अनेक वचन लिहायचे आहेत. वनचे शब्द शोधून लिहूया आपण. गर्ल, फ्रेंड, वुल्फ, ट्री. मेनीचे words birds, leaves, children, cakes, mice, cows. शक्यतो अनेक वचनाला एस हे शेवटी लेटर लागलेलं आहे. Question number 11, complete the following items about animals. Use proper words from the brackets. Words दिलेले आहेत. बिझी, बिझी म्हणजे व्यस्त, फ्री, स्लाय आणि ब्रेव. स्लाय म्हणजे धूर्त किंवा लबाड. As free as a bird. Second, as busy as bee. मधमाशा व्यस्त असतात. As brave as lion. Fourth, as sly as a fox. कोल्हा कसा लबाड असतो किंवा धूर्त असतो. अशा प्रकारे संपूर्णपणे आपण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.